आपण दरवेळेस उजनी धरणग्रस्त संघर्ष समितीच्या माध्यमातून ज्या उजनी धरणातील जे शेतकरी आहेत त्यांच्याविषयी आवाज उठवतात. मध्यंतरी आपण अ, उजनी प्रकल्पावर डुमरे मॅडम यांच्याशी चर्चा केली होती. काय त्यांनी सांगितलं होतं की या संदर्भात तसे काही जी आर नाही, म्हणजे जर जास्तीची जागा असेल तरच ते अधिग्रहित होणार आहे, अशा प्रकारे सांगण्यात आलं होतं.
नाही, अधिकारी हे त्यांच्या लेवलवर उत्तरं देत असतात, त्यामुळं अधिकाऱ्यांना काय त्यांचे हात सर सरकारने बांधलेले असतात, तेवढ्या पुरतं ते लोकांचा अ, तोंडाला पाणी पुसायचं काम करत असतात. त्यामुळे त्यांच्या बोलण्याकडे लक्ष आम्ही देत नाही. आमचे रूट रूटवर काम सुरू झालंय. संपूर्ण जलाशय काठावरची जी बाधित शेतकरी आहेत, धरणग्रस्त शेतकरी आहेत, त्यांना पहिल्यांदा एकत्रित करायचं काम सुरू आहे. त्याचाच भाग आजचा हा मेळावा होता. आणि महत्वाची गोष्ट अशी की ह्या उजनी धरणासाठी आम्ही त्याग केलाय. आम्ही आमच्या जमिनी, गावं, घरं सगळं काही दान केलेलं आहे सरकारला. आणि अशा परिस्थितीमध्ये ज्या लोकांनी त्याग केलाय त्यांना कुठेतरी अधिक मदत करायच्या ऐवजी त्यांच्याच उर्वरित जमिनी काढून घ्यायची भूमिका ही अनाठाई आहे. सरकारला हे करता येणार नाही. गावच्या गावं शहरामध्ये वसवतायत ही मंडळी, तिथलं अतिक्रमण कायम करतायत. मात्र इथं ज्यांनी त्याग केलाय त्यांच्यावर वरवंटा फिरवायचा. इथं भयंकर उद्रेक आहे लोकांमध्ये. भविष्य काळामध्ये ज्यावेळेला असं सर्वेक्षण होईल किंवा कोणतरी एखादा खाजगी विकासक त्या ठिकाणी येईल आणि काहीतरी करायला लागेल तर त्यांना इथं कुणीही पाऊल ठेवू देणार नाही. प्रसंगी रक्तपात झाला तरी चा- होणार आहे, परंतु ते काही होणार नाही त्याचा.
सर, अ, ज्या प्रकारे आपल्याला नोटीस मिळत आहेत उजनी धरणग्रस्त उ- अ, धरणग्रस्तांना अतिक्रमण केलेल्या बाबतीत, त्या अनुषंगाने त्या ठिकाणी त्या प्रकल्प राबवण्यासंदर्भात काही आ, कळलेलं आहे का काय कोणते प्रकल्प?
नाही, असं काय नाही. फक्त प्रस्ताव त्यांनी जी आर जो काढलाय त्याच्यामध्ये या जागा खाजगी विकासकाला पी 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 म्हणजे पब्लिक प्रायव्हेट पार्टनरशिप या तत्वामध्ये ते देणार आहेत, अशा आत्ताच्या सध्याची परिस्थिती आमच्या स्टेटस जे आहे ते आमच्या समोर आलेलं आहे. परंतु आमचं असं स्पष्ट म्हणणं आहे की हे अं, त्या प्रायव्हेट लोकांना देण्यापेक्षा आम्हालाच आमची जमीन द्या. आम्ही आम्ही तिथं उद्योग करू तुमच्या म्हणण्याप्रमाणे. आम्ही आम्हाला व्यावसायिक बनवा, उद्योजक बनवा. आमच्या जमिनी आहेत, आमच्या बापजात्यांच्या जमिनी आहेत त्या, दुसऱ्यांचं काय तिथं काय याचं कारण नाही. त्यामुळं आमच्या इथल्या स्थानिकांना संधी द्यावी.
राजकीय उदासीनता दिसून येते.
राजकीय उदासीनतेचा भाग नाही, कारण आता जस्ट हे सगळीकडे पसरलेले लोकांना आता नोटीस मिळायला लागले, जागृती वाढायला लागली. आणि इथं शेकडो एकर जमीन आहे, लोक कुणी असं घरात बसणार नाही आता. कारण एकदा का हे गेलं की पुन्हा परागंदात ही महाराष्ट्र सोडून जायची वेळ येईल. त्या त्यामुळे इथं लोक कोणी सहजासहजी या गोष्टी करून देणार नाही.
काय भूमिका असेल?
अं, भूमिका या पुढचं प्रचंड मोठं आंदोलन यावर उभं राहील आणि सरकारला आमचं ऐकावंच लागेल.
आंदोलन कधी असेल?
आंदोलन आता यानंतरचा मेळावा चिकलठाणला आहे. चिकलठाण नंतर केतूर, केतूर नंतर कंदर किंवा वांगी या ठिकाणी मेळावा होईल. दरम्यानच्या काळामध्ये इंदापूर तालुक्यात सुरू आहेत. सगळ्यात मोठ्या प्रमाणावरती हे एकत्रीकरण होईल आणि एकत्रित मोठं आंदोलन उभारलं जाईल. रस्ता रोको असेल, नाहीतर विधान भवन असेल, नाहीतर मग मंत्रालय असेल.